शिरोळमधील श्री दत्त साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी आज 61.37% मतदान झालं. 18 जागांसाठी 25 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. सत्ताधारी श्री दत्त शेतकरी विकास पॅनल आणि आंदोलन अंकुशच्या श्री दत्त कारखाना बचाव पॅनलमध्ये प्रामुख्यानं लढत आहे.
शिरोळमधील श्री दत्त साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी आज मतदान प्रक्रिया पार पडली. कारखान्याचे चेअरमन गणपतराव पाटील यांच्या नेतृत्वाखाली सत्ताधारी श्री दत्त शेतकरी विकास पॅनेल आणि आंदोलन अंकुशचे धनाजी चुडमुंगे यांच्या नेतृत्वाखाली श्री दत्त कारखाना बचाव पॅनेल निवडणूक रिंगणात आहेत. अवर्ग उत्पादक सर्वसाधारण गटातून 16, अनुसूचित जाती जमाती 1, महिला प्रतिनिधी 2, सामान्य बिगर उत्पादक आणि संस्था गटातील 2 अशा 21 जागांसाठी ही निवडणूक होतीये. यापूर्वी अनुसूचित जाती जमाती 1 आणि सामान्य बिगर उत्पादक आणि संस्था गटातील 2 अशा 3 जागा सत्ताधारी गटानं बिनविरोध पटकावल्या आहेत. आज उर्वरित 18 जागांसाठी 67 मतदान केंद्रांवर मतदान झालं. भर पावसात मतदान करण्यासाठी सभासद येत होते. कारखाना गेटवरच सत्ताधारी गटाचे चेअरमन गणपतराव पाटील, संचालक रणजितसिंह कदम, अमरसिंह पाटील, पृथ्वीराज यादव आणि विरोधी गटाचे धनाजी चुडमुंगे, दीपक पाटील या सभासदांचं स्वागत करत होते. दरम्यान दोन्ही गट समोरासमोर आल्यानं कारखाना परिसरात वाहतुकीची कोंडी निर्माण झाली होती. सहाय्यक निवडणूक अधिकारी डॉक्टर संपत खिलारी, सुनील धायगुडे यांनी मतदान केंद्राला भेट दिली. दिवसभरात शांततेत सुमारे 61.37% मतदान झालं. 26,726 पैकी 16,608 सभासदांनी मतदानाचा हक्क बजावला.